श्रीराम. आता आपण 60वा श्लोक बघूया. मना राम कल्पतरू कामधेनू, निधी सार चिंतामणी कायवानू, जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोण आता. श्रीराम. नारदांनी भक्तिसूत्रात अनन्यता हे भक्तीचे लक्षण सांगितले आहे. एकदा रामाचा आश्रय घेतल्यावर अन्य आश्रयाची काय गरज आहे? कल्पतरू, कामधेनू, निधी, सार, चिंतामणी सारे काही रामचंद्रच आहे. samarth जेव्हा श्रीरामाला कल्पतरू म्हणतात तेव्हा हा कल्पतरू आपल्या मनात वाईट कल्पना येणार नाही याचीही काळजी घेतो. रामचंद्र कामधेनू आहेत याचा अर्थ ते भक्ताला काही कमी पडू देत नाहीत. जेव्हा राम निधी होतो याचा अर्थ साठा. जो रामचंद्र सद्गुणांचा साठा आहे, कृपेचा साठा आहे आणि करुणेचा साठा आहे. त्याचबरोबर ऐश्वर्य व प्रेमाचाही साठा आहे. रामचंद्र असे चिंतामणी आहेत की जे सर्व चिंता कायमच नाहीसे करतात. मग अशा रामाला सोडून अन्य आश्रयाची कास का धरावी? हे सर्व एकत्र रामापाशीच आहे. तर संसारातील यत्किंचित गोष्टी कशासाठी मागायचे? मागायचेच झाले तर प्रत्यक्ष रामालाच मागावे, अन्य काही नको असे आपले त्याच्या चरणी मागणे असावे. जय जय रघुवीर samarth.